एकटीच परी नाचते. एकटीच परी. मागच्या पर्या जमल्या, मागच्या पर्या जमल्यात बघा.
लाजायचं नाही कोणी, सगळ्यांनी बोलायचं आहे.
सर तुम्ही या, वर या, वर या. परत तुम्ही सगळ्या करणार नाही तर पुढे जाणार नाही. मी मी एकटीच परी नाचते.
मी बघतोय हा. एकटीच परी नाचते.
मी एकटीच परी नाचते.
बोला सगळे. मी एकटीच परी नाचते.
तुम्ही स्वतः परी आहात की नाही सांगा. हा, जोपर्यंत सगळ्या करणार नाही तोपर्यंत पुढे जाणार नाही.
या समोरचे समोरचे फक्त ग्रुप नाचताय.
एकच वाक्य. मी, हे बघा, हे पाय पुढे आणि हात परी. मी एकटीच परी नाचते.
गाणं पण बोलायचं आहे. मी एकटीच परी नाचते.
मी एकटीच परी नाचते.
एकटीच परी नाचते.
या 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 पाकळ्यात लपून बसते.
पाकळ्यात लपून बसते.
या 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 पाकळ्यात लपून बसते.
या या पाकळ्यात लपून बसते.
पाहू नका कुणी मला भीती वाटते. अरुणा, पाहू नका कुणी मला भीती वाटते. बाई भीती वाटते, बाबा भीती वाटते. मी एकटीच परी नाचते.
मॅडम मॅडम आवाज आला पाहिजे सगळ्यांचा.
या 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 पाकळ्यात लपून बसते.
आवाज येतोय जोरात.
पाहू नका कुणी मला भीती वाटते. अरे करा ना रे. पाहू नका कुणी मला भीती वाटते.
पाहू नका कुणी मला भीती वाटते.
आजचा दिवस तुमचा आहे की नाही? बाई भीती वाटते, बाबा भीती वाटते. मी एकटीच परी नाचते.
जोरात आवाज, अजून जोरात.
मी एकटीच परी नाचते.
एकटीच परी नाचते.
या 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 बागेमध्ये फुले वेचते.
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 पाहू नका कुणी मला लाज वाटते.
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 बाई लाज वाटते, निश्चय लाज वाटते. मी एकटीच परी नाचते.
मी एकटीच परी नाचते. सगळ्यांचा आवाज येऊ द्या.
मी एकटीच परी नाचते.
मी एकटीच परी नाचते.
वा वा वा, धन्यवाद.